मौज दिवाळी अंक. मर्जी मेरी. लेखक बाळ फोंडके. तुम्ही आता हा लेख वाचायला घेतला आहे. अनुक्रमणिकेत त्याचं शीर्षक पाहून तुम्ही जाणून बुजून या पानावर आलात, म्हणजे तुम्ही स्वतःच्या इच्छेनं जाणीवपूर्वक हा लेख वाचण्याचा निर्णय घेतलात की सहज पानं उलटता उलटता तुम्ही या पानावर पोहोचलात आणि ते उलटण्यापूर्वी तुम्ही सहज त्याच्यावरून नजर फिरवलीत? हे प्रश्न विचारणं म्हणजे नुसताच शब्दच्छल नाही. आज भली भली विद्वान मंडळी अशांसारख्या प्रश्नांवर गहन विचार करत आहेत. कारण जर तुम्ही जाणीवपूर्वक या लेखाची निवड केली असेल तर तुम्ही स्वेच्छेनं राजीखुशीनं तसा निर्णय घेतला आहे असं म्हणता येईल. म्हणजे तुम्ही स्वतंत्रपणे या लेखाची निवड केलीत आणि कुणाच्या कळत नकळत सांगण्यावरून किंवा तुम्हाला मिळालेल्या प्रच्छन्न सुप्तही असेल आदेशानुसार तुम्ही तसं करण्याचं ठरवलेलं नाही असं होईल. म्हणजेच तुमच्या अंगी स्वेच्छा जागृत असेल. तुम्हाला जर विचारलं की तुम्ही हा लेख वाचण्याचा निर्णय का घेतलात, तर तुम्ही म्हणू शकाल की मला तसं वाटलं म्हणून, माझी मर्जी. खरोखरच तुमची मर्जी की तसं करण्याचं पूर्वीच निर्धारित केलं गेलं होतं? मर्जी मेरी असं काही खरोखरीच अस्तित्वात आहे की ती केवळ एक निराधार समजूत आहे, एक आभास आहे? आयुष्यभरात आपण अनेक कृती करतो, लहान सहान दैनंदिन जीवनातले निर्णय घेतो, तसंच काही दूरगामी परिणाम करणारे निर्णयही घेतो. आज भाजी कोणती करायची, मुलीला फोन करायचा की नाही, दूध आणायचं की नाही, इथपासून ते कोणतं शिक्षण घ्यायचं, करिअरसाठी कोणता मार्ग निवडायचा, आयुष्याच्या जोडीदाराची निवड करायची, असे अनेक निर्णय घेतो. प्रत्येक वेळी तो निर्णय खरोखरच स्वेच्छेनं कुणाच्याही कशाच्याही दबावाखाली न येता घेतला गेला असं छाती ठोकपणे सांगू शकू की कोणत्या तरी शक्तीनं तुमच्या नकळत तुम्हाला तो निर्णय घ्यायला लावला? धोनीला रनआउट करून वर्ल्ड कपचा उपांत्य फेरीचा सामना भारतीय संघाकडून हिसकावून घेणारा न्यूझीलंडचा मार्टिन गप्तिल काय म्हणाला होता आठवतंय? तो म्हणाला होता की म्हणजे मी चेंडू स्टम्प्सच्या दिशेनं फेकला हे खरं, पण तो नेमका जाऊन यष्टींवर आदळला हा माझा पराक्रम आहे असं मी नाही म्हणू शकत. तसं झालं खरं, म्हणजेच त्याच्याकडून त्या नेमक्या वेळेला ती कृती घडवली गेली. कोणी केली? वर बोट दाखवत तो म्हणेल त्याची इच्छा. माझ्या लहानपणीची एक आठवण मला नेहमी सतावत असते. माझे आजोबा धार्मिक, आध्यात्मिक मनोवृत्ती.
Sample complete. Ready to continue?